SantBaluMama हे नाव ऐकताच अनेकांना Kolhapur जिल्ह्यातील Adamapur परिसरातील तीर्थक्षेत्र आठवते. एक साधा मेंढपाळ म्हणून जीवन जगणारा संत, ज्याने साधेपणाने भक्तीच्या माध्यमातून लोकांशी संवाद साधावा आणि लोकसेवेच्या माध्यमातून महाराष्ट्रासह भारतातील इतर राज्यात प्रचंड मोठा भक्तवर्ग निर्माण केला. जाणून घेऊया त्यांच्याबद्दल. बाळूमामा यांचा जन्म तीन ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव साली वर्तमान कर्नाटक राज्यातील बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यातील अक्कोल गावातील धनगर समाजात झाला. लहानपणापासूनच त्यांचे राहणीमान हे साधे होते. ध्यान करणे, मनन करणे, एकांतवासात राहणे आणि आत्मचिंतनाकडे झुकलेले होते. ते साधा पेहराव घालत असत. त्यामध्ये धोतर, फेटा आणि पायात साधी चप्पल घालत. ते मेंढ्या सांभाळत आणि त्यांचा हा व्यवसाय सुद्धा होता. संत बाळूमामा यांनी गारगोटी येथील श्री मुळे महाराज यांना गुरु मानून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुरुप्रेरणा घेत आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात केली. समाजातील गरजू लोक, मेंढपाळ समाज, गरीब, देवभक्त हा त्यांचा भक्तवर्ग होता. धर्म, नैतिकता, भक्ती, भक्तांचे शारीरिक व मानसिक दुःख कमी करणे व त्यांना उपदेश देण्याचे काम ते सातत्याने करत होते. जे धनगर समाजात जन्मलेले परंतु सर्व जाती धर्माचे संत म्हणून ओळखले जातात. मायाप्पा आणि सत्यवा या पती पत्नीच्या पोटी जन्मलेले बाळूमामा मात्र त्यांच्या विचित्र वर्तनाने कलागुणी म्हणून प्रसिद्ध होते. बाळूमामा नेहमी ग्रामस्थांपासून वेगळे असत. ते कुणाच्या अध्यात्मध्यातही नसायचे. एकांतवास त्यांना प्रिय असायचा. मात्र बाळूमामांचे असे वागणे आई वडिलांना पटत नव्हते. बाळूमामांच्या सहज बोलण्यातून, वागण्यातून अनेक लीला घडत असत. त्यांच्या हातून कळत नकळत घडलेल्या अनेक चमत्कारांमुळे अनेकांचे जीवन धन्य झाले. पण जे काही चमत्कार घडत होते त्याचे श्रेय त्यांनी कधीही स्वतःकडे घेतले नाही. बाळूमामा यांना कामाचं वळण लागावं त्यासाठी त्यांच्या आई वडिलांनी गावातल्या चंदूलाल शेटजी जैन यांच्याकडे नोकरीस ठेवले होते. शेटजींच्या घरच्या बकऱ्यास जंगलात चारवयास नेण्याचे काम बाळूमामा इमान इतबारे करत असत. चंदूलाल शेटजींच्या गोठ्यातील एका कोपऱ्यात बाळूमामा निवांत पडून राहत असे. शेटजींनी दिलेल्या फुटक्या थाळीत जेवत असे आणि जेवून झाले की थाळी घासून पुसून स्वच्छ करीत असत. एकदा सहजच गोठ्यामध्ये गेलेल्या शेटजींच्या म्हाताऱ्या आईला बाळूच्या थाळीतून तेजस्वी प्रकाश परावर्तित होत असल्याचं दिसून आलं. कुतूहलाने ती थाळी आईने उचलली तेव्हा थाळीच्या मध्यभागी त्यांना त्यांच्या बस्तीचे म्हणजे संपूर्ण घराचे व गावचे दृश्य दाखवले, अशी कथा आहे. बाळूमामा कानडी व मराठी भाषा अस्खलितपणे बोलत, तर खेडूत मंडळींशी खेडवळ भाषेत बोलत असत. माणसाने माणसासारखं वागावं ही त्यांची शिकवण होती. अखंड नामस्मरण आणि रामकृष्ण हरीचा जप हा साधा सोपा मूलमंत्र प्रत्येक सश्रद्ध मनामध्ये रुजवणारे संतश्रेष्ठ बाळूमामा यांनी वयाच्या चौऱ्याहत्तराव्या वर्षी चार सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट रोजी Adamapur येथे समाधी घेतली. समाधीनंतरही बाळूमामा आपल्या भक्तांना अनेक अनुभव देत असल्याच्या दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यामुळे भक्तांची गर्दी Adamapur येथे वाढत आहे.
Adamapur हे आता दुसरे पंढरपूर झाले आहे. या मंदिरात सद्गुरू संत बाळूमामा यांच्या समाधी मंदिराचे दक्षिणाभिमुख सुरेख कोरीव दगडी महाद्वार आहे. महाद्वारातून आत गेल्यावर बाळूमामांची प्रसन्न मूर्ती आहे. बाळूमामा मंदिर ट्रस्ट अनेक सामाजिक उपक्रम चालवते. संत बाळूमामा हे एक अवतारी संत म्हणून ओळखले जातात. साधेपणा, सेवा, भक्ती आणि नैतिक जीवन यांचा ते आदर्श होते. त्यांची प्रसिद्ध व्यक्तिगत पुण्य, भक्तांची श्रद्धा आणि सामाजिक कार्य यांच्या संगमामुळे वाढली. आज Adamapur येथील गादी म्हणजे मंदिराचे व्यवस्थापन भक्त सेवा सामाजिक उपक्रम ह्या ट्रस्ट प्रशासक मंडळ यांच्याकडे आहे. Adamapur हे एक तीर्थस्थळ म्हणून विकसित झालं आहे. त्यामुळेच भक्तांची मांदियाळी दिवसेंदिवस वाढत आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुमच्या परिसरातील अनुभव सांगा.
KayChalalay?